त्याच्या मागच्या व्हिडिओमध्ये आपण छोट्या आंब्यामध्ये कसं प्रकारे नियोजन करायचं, म्हणजे जी आपली नवीन लागवड आहे आंब्याची त्याच्यामध्ये कशा प्रकारे नियोजन करायचं, फवारण्या कोणत्या घ्यायच्यात याच्याविषयी माहिती दिली होती. तर त्या व्हिडिओच्या खाली बऱ्याच मनमोकळ्यापणाने बऱ्याच जणांनी कमेंट केल्या आणि व्यवस्थित म्हणजे काही चेंजेस करायचे असले त्याबद्दल माहिती दिली किंवा त्यांचे जे प्रश्न आहेत त्याबद्दल देखील माहिती दिली. तर या व्हिडिओमध्ये आपण माहिती घेणार आहोत की जे मोठ्या आंब्याच्या बागा आहेत ज्याच्यामध्ये की फळधारणा होते, आता ज्या बागा तीन चार वर्षाच्या पुढच्या बागा आहेत याच्यामध्ये आपण कोणती कामं केली पाहिजे, कोणतं नियोजन केलं पाहिजे याच्याविषयी माहिती आपण ह्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. त्यापूर्वी जर तुम्ही आपल्या krushiculture India चॅनलला सबस्क्राईब नसेल केलेलं तर सबस्क्राईब नक्की करून घ्या. तर आपण आता जाणून घेऊ वन बाय वन की आपण कोणती कामं अशी करायला पाहिजेत पावसाळ्यानंतर फळधारणेसाठी आंबा बागेमध्ये. तर सर्वात पहिले समजून घ्या, जसा पावसाळा उघडला तसं आपल्या आंब्याच्या बागेला ताण देण्याची गरज असते. जर बागेला जर चांगल्या प्रकारे जर ताण बसला तर तिथं झाडाला फ्लॉवरिंग चांगली येणार आहे, फुलं चांगले येणार आहेत आणि मोहर चांगला लागणार आहे, त्याचबरोबर लवकर पण येणार आहे. त्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, आता भरपूर ठिकाणी मोठ्या प्रमाणात पाऊस पडलेला होता, तर काळजी घ्या की कुठं जर समजा पाणी साचलेलं असेल किंवा काय जर असेल तर ते पाणी तुम्ही काढून देण्याचा प्रयत्न करा. त्याचबरोबर तुम्हाला शेतामध्ये जसा वापसा होईल त्याप्रमाणे मशागतीचे कामं करून घ्यायचे. मशागतीचे कामं कोणते करायचे तुम्हाला, की शेतामध्ये गवत वगैरे जर असेल तर तुम्ही तुम्ही ज्याप्रमाणे करता की काही जण तणनाशक वापरत असतील, काही जण रोटावेटर वगैरे मारत असतील, काही जण मोगडा मारत असतील, त्या पद्धतीने तुम्हाला पहिल्यांदा तर मशागतीची कामं सगळे करून घ्यायचे. आता इकडे माझ्या मागे बघताय की आंब्याची बाग आहे, जुनी आंब्याची बाग आहे. तर याच्यामध्ये आपण काय केलेलं आहे, जिथं जिथं समजा थोड्याफार प्रमाणामध्ये गवत होतं तिथं आपण मोगडा मारून घेतलेला आहे. जशा पद्धतीने तुम्ही करू शकता. काही जण तणनाशक वापरतात, मोठ्या आंबा बागेमध्ये जर तणनाशक वापरलं तिथं काही अडचण येणार नाही, नक्कीच आपण खालच्या खाली तणनाशक वापरतो तिथे समजा काही प्रॉब्लेम येईल असं काही नाही. त्याच्यानंतर अजून काळजी काय घ्यायची आपल्याला, समजा कीड रोग जर काही नियंत्रण करायचं जर असेल तर त्याच्यासाठी आपल्याला काय करायचं, आता साधारण जर पावसाळ्यानंतरचा जर विचार केला तर तुम्ही बऱ्याच ठिकाणी अनुभव घेतला असेल की आंब्याची जी झाड आहेत त्याच्यावरती तुम्हाला अशा कचरा अडकल्यासारख्या जाळ्या जाळ्या आलेल्या दिसतात. आपलं सहसा लक्ष देत नाही. आता आपण काय म्हणतो की बाबा कुठंतरी आंब्याच्या झाडावरती समजा कचरा वगैरे पडलेला असेल, अशा पद्धतीच्या जाळ्या आपल्याला कुठंतरी झाडावर अडकलेल्या दिसतात. तर ह्या जाळ्या काय असते की ह्याच्यामध्ये लीफ वेबर नावाची अळी असते. ही अळी काय करते, जे झाडाचे पान आहेत, आपण ज्या झाडाच्या पानामधून मोहर येणार आहे ते पूर्णपणे पानं खाते, खात खात गेल्यामुळं आणि तिथं एक जाळी सारखं एक घरट्याप्रमाणे ती तयार करते. अशा पद्धतीने ते खाल्ल्यामुळं आपल्या झाडाच्या झाडावर काहीतरी असा कचरा लटकल्यासारखा, जाळ्या लटकल्यासारखे दिसतात. तर ह्या लीफ वेबर अळीचं आपल्याला तिथं नियंत्रण करायचंय. जर ह्या अळीचा जर प्रादुर्भाव जर वाढला तर काय होणार आहे, जी आपली आंब्याची ढगळे आहेत, जी पानं आहेत ती तिथं कमी होणार आहेत आणि आप जिथून मोहर येणार आहे तो तिथं आपल्याला कमी प्रमाणात भेटणार आहे. त्यासाठी या लीफ वेबर अळीचं नियंत्रण करण्याचा प्रयत्न करा. तर या अळीचं नियंत्रण करण्यासाठी तुम्हाला काय कोणतं कीटकनाशक वापरायचं, तिथं तुम्ही क्लोरोपायरिफॉस किंवा किनॉलफॉस हे जे साधे कीटकनाशक आहेत, जास्त महागात जायची गरज नाही, हे कीटकनाशक तुम्ही वापरा दोन मिली प्रति लिटर या प्रमाणामध्ये. याची फवारणी घ्या, तुम्हाला तिथं लीफ वेबर वरती नियंत्रण मिळून जाईल. दुसरी एक महत्वाची गोष्ट आपल्याला आता काळजी घ्यायची आहे की जर झाडाला नायट्रोजन जर जास्त प्रमाणामध्ये जर भेटलं तर झाड नवीन फुटवा काढण्याकडे तिकडे वळतं, नवीन नवती झाडाला नवीन पालवी फुटते. तर तसं झालं नाही पाहिजे. आपल्याला काय करायचंय, आता ही जी काडी बघताय तुम्ही, ही जी काड्या ज्या आता झाडाला आलेल्या आहेत त्या पूर्णपणे पक्व झालेल्या आहेत.
ह्या पूर्ण म्हणजे रेडी काड्या आहेत. आता जर थंडी जर लवकर जर आली तर काय होणार आहे, याच्यातून डायरेक्ट फुलं निघण्यास सुरुवात होणार आहे. अशा पद्धतीने ही काडी रेडी आहे. बऱ्याच आंबा बागेमध्ये कल्टर वगैरे वापरलेले आहे, त्यामुळे ह्या ज्या काड्या आहेत त्या आता फ्लॉवरिंगसाठी रेडी झालेल्या आहेत. परंतु जर काही ठिकाणी जर समजा झाडांना ताण बसला नाही किंवा जर आता पाऊस जास्त झाले असल्यामुळे वातावरणामध्ये जमिनीमध्ये नायट्रोजनचं नायट्रेटचं प्रमाण जास्त प्रमाणात आहे, जर ते जर झाडांना जास्त प्रमाणात जर भेटलं तर तिथं काय होणार आहे, तर झाड जे आहे ना नवीन फुटवा काढण्याकडे आणि वाढ होण्याकडे तिकडे त्याचा कल असतो. त्यामुळे तुम्ही काळजी घ्या की झाडाला म्हणजे वापसा कंडिशन निर्माण होईल जमिनीमध्ये. आणि दुसरी गोष्ट म्हणजे जर खत तुम्ही जर देणार असाल, सहसा खताचं खत देण्याचा कालावधी हा पावसाळ्याच्या पूर्वीच आहे, परंतु जर कुणी जर आता खत देणार असाल तर तुम्ही काळजी घ्या की तुम्ही नायट्रोजनयुक्त खतं झाडाला जाणार नाहीत याची तिथं काळजी घ्या. तर त्याच्यासाठी काय करायचं, आपल्याला झाडामधून नायट्रोजनचं समजा प्रमाण जर कमी करायचं असेल, दुसऱ्या जर अन्नद्रव्याचं प्रमाण वाढवायचं असेल तर सर्वात महत्वाची फवारणी झिरो बावन्न चौतीसची. तुम्हाला जर तुम्ही मशागत वगैरे करून घेतली, त्यानंतर तुम्हाला आळीसाठी नियंत्रण केल्यानंतर तुम्ही काय करायचं, तिथं डायरेक्ट झिरो बावन्न चौतीसची फवारणी घ्यायची. झिरो बावन्न चौतीसची फवारणी कशी घ्यायची की सात ग्राम प्रति लिटर बागेच्या हिशोबानुसार. जर बाग थोडी जर लहान असेल तुम्ही प्रमाण थोडं सहा ग्राम पर्यंत कमी करून त्याची फवारणी घेऊ शकता. पण अशा पद्धतीने जर मोठी जर जास्त वर्षाची बाग असेल तर तुम्ही बिनधास्त सात ग्राम प्रति लिटर याप्रमाणे झिरो बावन्न चौतीस मोनोपोटॅशियम फॉस्फेट याची फवारणी तुम्ही तिथं करायची आहे. याच्यामुळे काय होईल की तुमचे जर बागेमधून जर नवीन नवती जर निघत असेल, नवीन फुटवा निघत असेल, तो तिथं काही प्रमाणामध्ये समजा निघण्यास तिथं अटकाव तयार होईल आणि जो डायरेक्ट आपल्या झाडामधून जो फ्लावरिंग यायला तिथं मदत होणार आहे. त्याचबरोबर अजून आपल्याला काय करायचंय, काही जणांनी विचारलं होतं आपल्याला कमेंटमध्ये की बारा एकसष्टची बारा एकसष्ट झिरो झिरो हे जे विद्राव्य खत आहे याची फवारणी चालेल का? तर तुम्ही अशा समजा आता आपण कशासाठी वापरतो बारा एकसष्ट हे जे ना सहसा झाडाला फुटवा येण्यासाठी वापरतो. तुमची जर बाग लहान असेल, तुम्ही तिथं जर फळधारणा घेत नसाल तर तुम्ही तिथं वापरू शकता. परंतु तुम्हाला जर आता बागेमधून फ्लावरिंग आणायची आहे, मोहर आणायचं, तर तिथं तुम्ही बारा एकसष्टची फवारणी पूर्णपणे टाळा. तुम्हाला या कंडिशनमध्ये फक्त वापरायचं आहे झिरो बावन्न चौतीस. त्याच्यानंतरची जी पुढची स्टेज आहे त्यावेळेस आपल्याला वापरायचं पोटॅशियम नायट्रेट म्हणजे तेरा झिरो पंचेचाळीस. ते आताच वापरायचं नाही, ज्यावेळेस वापरायचं त्यावेळेस एक त्याच्याविषयी स्पेशल व्हिडिओ बनवून मी त्या त्याबद्दल देखील माहिती देईल. तर आता झिरो बावन्न चौतीसची एक फवारणी घ्यायची, त्यापूर्वी जसं सांगितलं मी आळीसाठी क्लोरोपायरिफॉसची फवारणी. त्याच्यानंतर अजून काय करायचंय, अजून एक महत्वाची गोष्ट की झाडाला आपल्याला आता बोर्डो पेस्ट मारून घ्यायचंय. आता पावसाळा गेलेला आहे तर बोर्डो पेस्ट जे झाडामधून समजा काय करा, खोडकिडा वगैरे जर झाडाला लागलेला असेल तर सगळ्या समजा बागेमध्ये फिरून आधी सुरुवातीला खोडकिडा वगैरे काढून घ्या. त्याच्यानंतर काय करायचं, जर झाडाच्या फांद्यामधून वगैरे जर डिंक वरच्या फांद्यामधून डिंक निघत असेल तर वर आपण बोर्डो पेस्ट मारत नाही. त्याच्यासाठी काय करा तुम्ही ब्लू कॉपर आणि क्लोरोपायरिफॉस यांचं ब्लू कॉपर तीन ग्राम प्रति लिटर आणि क्लोरो दोन मिली प्रति लिटर या प्रमाणामध्ये घेऊन एखाद्या समजा फवाऱ्याने वगैरे काय करा, पूर्ण ज्या झाडाच्या काड्या वगैरे आहेत त्याच्यावरती व्यवस्थित फवारणी करून घ्या. म्हणजे जर काड्या कुठं जर वाळलेल्या दिसत असतील, काड्या का वाळतात की त्याच्यामधून कुठून तरी डिंक निघलेला असतो, त्यामुळे झाडामध्ये आपल्याला वाळलेल्या ज्या काड्या आहेत, फांद्या आहेत, याचं प्रमाण वाढलेलं दिसतं. तर त्याच्यासाठी काय करा, क्लोरोपायरिफॉस आणि ब्लू कॉपर मिक्स करून व्यवस्थितरित्या पूर्ण झाडाच्या ज्या फांद्या आहेत त्याच्यावरती वरती फवारणी करून घ्या. आणि फवारणी केल्यानंतर तुम्ही तिथं त्याला बोर्डो पेस्ट मारून घ्या. आता बोर्डो पेस्ट कसं बनवायचं याच्याविषयी एक चॅनलवरती आधीच व्हिडिओ टाकलेला आहे, तो तुम्ही तिथं जाऊन बघू शकता. ते बोर्डो पेस्ट मारल्यानंतर आता तुम्हाला काय करायचं आहे, तुमचं जवळजवळ बागेचं सर्व नियोजन झालेलं आहे. जशा पद्धतीने मी सांगितलंय त्या पद्धतीने तुम्ही स्टेप बाय स्टेप सगळं समजा करू शकता. आता याच्यानंतर तुम्हाला नंतर काय करायचंय की काही ठिकाणी तुम्हाला लिहोसिन वगैरे वापरावं लागेल. अशा पद्धतीने तुम्हाला आता आंब्याचं सध्याच्या कंडिशनला नियोजन करायचं. याच्या पुढे काय करायचं याच्याविषयी समजा वेगळ्या व्हिडिओमधून माहिती देईलच मी. तर आता याच्या व्यतिरिक्त जर तुमचे काही प्रश्न असतील तर कमेंटमध्ये नक्की सांगा, आणि जर काही समजा सजेशन्स असतील ते देखील तुम्ही कमेंटमध्ये नक्की सांगा. जसं की पूर्वीच्या व्हिडिओमध्ये तुम्ही सांगितलं की असं कर तसं कर, तसं जर काय असेल नक्की सांगा. फेसबुक किंवा इंस्टाग्रामला पाहत असाल तर पेजला नक्की फॉलो करा आणि युट्यूबला पाहत असाल तर सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.